हॅलो फ्रेंड्स, मी asmita, Marathi Asmita या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. सध्या लग्नसराईचा सीझन हा सुरू झालेला आहे आणि त्याच पाठोपाठ लवकरच आपला फेस्टिवल सीझनसुद्धा सुरू होणार आहे. जसं की वटपौर्णिमा आहे, श्रावण मास आहे, रक्षाबंधन आहे, असे बरेच सण आपले आता सुरू होतील. त्यासाठी आपल्याला बऱ्याचदा असं वाटतं की सणांमध्ये आपण महाराष्ट्रीयन लुक, जसं की काठपदर साडी नेसून प्युअर मराठमोळा लुक हा क्रिएट करावा. अशासाठी आपण बऱ्याचदा मार्केटमध्ये कुठल्या साड्या नवीन आहेत, कुठल्या साड्या सध्या fashion इन आहे हे शोधत असतो. बट बऱ्याच साड्यांची माहिती आपल्याला नसते. त्यासाठीच आजचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे, ज्या की मार्केटमध्ये सध्या खूप fashion इन आहे असलेल्या साड्या, खूप जास्त धुमाकूळ या साड्या घालत आहेत. सो या साड्या अशा आहेत की अगदी अफोर्डेबल रेटमध्ये, कमीत कमी किमतीत आणि अगदी क्लासी आणि फंटास्टिक फॅन्सी असा लुक तुम्हाला या साड्या देणार आहेत. तर इथे तुम्ही ही साडी बघू शकताय, सेमी सिल्क काठपदर साडी आहे आणि यामध्ये सगळे टोटली कलर्स हे इंग्लिश कलर्स आहेत, जे की अंगावर खूप सोबर, सिम्पल आणि क्लासी लुक देतात. तर ही साडी तुम्ही मार्केटमध्ये सुद्धा परचेस करू शकता. त्याचप्रकारे ॲमेझॉन, मीशो आहे, फ्लिपकार्ट आहे, प्रत्येक वेबसाईटवर किंवा तुम्हाला मार्केटमध्ये सुद्धा सेमी सिल्कमध्ये अशा प्रकारचा जर तुम्ही इमेज किंवा फोटो दाखवला आणि सांगितलं की आम्हाला अशा प्रकारची साडी हवी आहे, तर नक्कीच तुम्हाला प्रत्येक शॉपकीपर हे अवेलेबल करून देऊ शकतात. आणि या साड्यांची किंमत फक्त आणि फक्त नाईन हंड्रेड म्हणजे नऊशे रुपये आहे. एवढ्या स्वस्तात मस्त साडी तुम्हाला घरबसल्यासुद्धा अवेलेबल होऊ शकते किंवा तुमच्या जवळपासच्या मार्केटमध्ये सुद्धा अवेलेबल होऊ शकते. सो नक्कीच हे कलेक्शन तुम्ही तुमच्या या सणांकरिता, येणाऱ्या सणांकरिता किंवा सध्या सुरू जा असलेल्या लग्नसराईकरिता सुद्धा परचेस करू शकता. तर आजच्या साड्यांचं कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. त्यामध्ये fashion, beauty, lifestyle, hair care, skin care related video मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. सो प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ हा नक्कीच कंटिन्यू करा.
Thanks for watching my full video. चला तर भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय, टेक केअर. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की नक्की कमेंट्स करून सांगा.